नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस NEET U G central counselling committee म्हणजे त्याला मेडिकल काउन्सिलिंग कमिटी जी काही सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी आहे, एम सी सी थ्रू होणारा ऑल इंडिया कोट्याचा जो राऊंड आहे त्याच्यामध्ये डीम्डचे शंभर टक्के seats M B B S B D एसचे आणि गव्हर्नमेंटचे पंधरा टक्के सीट्स जे काही गव्हर्नमेंट कॉलेजमधील संपूर्ण भारत देशातील एम बी बी एस आणि बी डी एसच्या संपूर्ण राज्यातील प्रत्येक राज्यातील गव्हर्नमेंटचे पंधरा टक्के सीट्सचा पहिला राऊंडचा रिझल्ट आज तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लागणार होता. परंतु तो रिझल्ट काल एक दिवस एक्सटेंड झाला. चॉईस फिलिंग आणि चॉईस लॉकिंगचा पिरियड एक दिवस एक्सटेंड झाल्यामुळे जे शेड्यूल आहे <clears throat> त्या शेड्यूलमध्ये बदल करण्यात येत आहे आणि एक दिवस रिझल्ट लेट होत आहे. उद्या म्हणजे चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या संध्याकाळपर्यंत आपल्याला <clears throat> जो काही रिझल्ट आहे तो आपल्याला येणार आहे. ऑल इंडिया कोट्याचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट चोवीस तारखेला लागणार आहे. याच्या संदर्भामध्ये एम सी सीने एक आज नोटिफिकेशन दिलेलं आहे, त्याला अर्जंट अटेन्शन फॉर कॅन्डिडेट्स अशा प्रकारचं म्हटलेलं आहे आणि हा जो रिझल्ट आहे तो उद्या लागणार असं सांगितलं आहे. म्हणजे जे कोण कोणी वेटिंग करत असतील अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी एक महत्त्वाचा संदेश सांगतोय या निमित्तानं की चोवीस ऑगस्ट रोजी आपला रिझल्ट येणार आहे. त्यामध्ये एम्स, जिपमर किंवा पंधरा टक्के गव्हर्नमेंटमध्ये B H U, A M U या सर्व गोष्टीचं जे काही डिटेल्स आहेत त्या संदर्भात आपण पुढे पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत आपण वेट करण्याशिवाय पर्याय नाही. चोवीस तारखेला कधीही रिझल्ट लागू दे, अगदी लेटेस्ट बातमी तुमच्यासमोर मी आणील. मी एवढंच सांगेल की तेवीस तारखेला एम सी सीचा ऑल इंडिया कोट्याचा रिझल्ट पहिल्या राऊंडचा जो आज तेवीस तारखेला होता तो एम सी सीने आपल्याला नोटिफिकेशन देऊन आपल्याला चोवीस तारखेला रिझल्ट सांगितलेला आहे. या रिझल्टची आपण वाट पाहू. आल्यानंतर तुम्हाला सर्व डिटेल्स त्या संदर्भात सांगेल, कट ऑफ पण सांगेल ऑल इंडिया कोट्याचा सर्व पाचही कॅटेगरीचा, त्याचबरोबर एम्स जिपमरचा पण कट ऑफ सांगेल पहिल्या राऊंडचा, त्याचबरोबर प्रत्येक कॉलेज वाईज डीम्ड युनिव्हर्सिटीचा सुद्धा कट ऑफ मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.